गाव शिव पांढर काळी शिवार माती, काळ्या भुईवरती नितांत प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना प्रथमतः नमस्कार. मंडळी, गेल्या आठवड्यात वेहेरगाव या ठिकाणी आई एकविरा देवीच्या पालखी सोहळ्यानिमित्त एक मैदान भरलं होतं, जे मैदान त्या भागातलं मानाचं मैदान होतं आणि त्या मैदानात मथूर आणि बकासुर, महाराष्ट्राचे बैलगाडा शर्यत क्षेत्रातले दोन लाडके चेहरे, ज्या दोन्ही नंदींना आपापल्या क्षेत्रामध्ये किंबहुना आपापल्या ठिकाणी एक उच्च कामगिरी केली. म्हणजे बिनजोड क्षेत्रामध्ये मथुरनं कामगिरी केली, छकडी शर्यतीत बकासूरनं कामगिरी केली आणि दोघेही दोन्हीही क्षेत्रात धावले. म्हणजे बिनजोड असेल किंबहुना छकडी शर्यतीत. परंतु असं म्हणतात की जसं माणसाला मोठं झाल्यानंतर नावानं, कीर्तीनं त्याच्यावरती सुद्धा, त्याच्या अस्तित्वावरती सुद्धा बोट दाखवलं जातं, तसंच हे नंदी सुद्धा नावारूपाला आल्यानंतर किंबहुना चर्चेत असल्या कारणानं त्यांच्यावरती सुद्धा वेळोवेळी अन्याय केला जातो. वेळोवेळी त्यांच्या अस्तित्वावरती बोट ठेवण्याचं काम या शर्यत क्षेत्रातली काही माणसं करत असतात आणि मग त्यामुळं त्या मैदानात मथूर आणि बकासूर ही जोडी धावली गेली. खरं तर त्या दिवशी त्या गाडीला बऱ्यापैकी चांगलं स्पीड लागलं होतं, परंतु बऱ्याच जणांचं असं म्हणणं आलं की त्या दिवशी सेमीला बबलू चाचा जरा कमी पडले. म्हणजे स्पष्टपणे बोलून नाही दाखवलं, परंतु त्यांच्या बोलण्यातून असं जाणवत होतं की बबलू चाचांची कमी भासली. मला असं सांगायचंय की ज्यावेळी बकासूर एका दिवसात दोन मैदानं जिंकतो, पेडगाव सारखे किंबहुना मुळशी केसरी सारखं मैदान असेल किंबहुना त्याच्यासारखे कितीतरी मैदान असतील, त्या मैदानात तो प्रथम क्रमांकाचा माणूस तरी सलग कितीतरी वेळ ठरतो आणि त्याचं ड्रायव्हिंग बबलू चाचा करतात. त्यावेळी त्या बैलांवरती किंबहुना बबलू चाचांवरती का आक्षेप घेतला जात नाही? एखाद्या मैदानात हार होते आणि म्हणून बबलू चाचावरती आक्षेप घेतला जातो, हे साफ चुकीचं आहे. खरं तर दिवस प्रत्येकाचा येतो, काळ वेळ बदलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा मला असं वाटतं की एक नवीन चेहरा सुद्धा उजेडात आला पाहिजे. परंतु एखाद्या व्यक्तीवरती किंबहुना त्या बैलांवरती बोट ठेवणं हे चुकीचं आहे. खरं तर त्या दिवशी खूप वाईट वाटलं, काही गोष्टी जीवाला सुद्धा लागल्या, कारण दोन्हीही नंदींना एक वेगळा इतिहास करून ठेवलाय आणि त्या दोन्हीही नंदी ज्यावेळी एका जोटात पळतात आणि जोट्यात पळाल्यानंतर ते नंदी हरतात, ते जरा खरं तर एक म्हणजे जीवाला लागणारी गोष्ट होती. परंतु असो, मला वाटतं संघर्ष, अपयश ह्या गोष्टी पदरात असल्याच पाहिजेत, कारण दुःखाशिवाय सुखाची किंमत कळत नाही, दुःखाशिवाय आनंदाची किंमत कळत नाही. दुःख तर आयुष्यात, पराभव तर आयुष्यात, हार तर आयुष्यात असलीच पाहिजे, त्याशिवाय काही कुठल्याच गोष्टीला किंमत उरणार नाही.
आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या गोष्टीला उत्तर म्हणून मथुर बकासूर ही जोडी पुन्हा एकदा मैदानात धावली पाहिजे आणि त्या गाडीचं ड्रायव्हिंग बबलू चाचांनीच केलं पाहिजे. बरेच जण त्या दिवशी असं म्हणत होते की त्या दिवशी जर गाडीवरती दुसरा ड्रायव्हर असता तर निकाल वेगळा असता. असो, प्रत्येकजण आपापल्या परीनं उत्कृष्टरित्या गाडी हाणत असतो, सारथी म्हणून काम करत असतो आणि म्हणून त्याच्या अस्तित्वावरती, त्याच्या कामगिरीवरती, त्याच्या त्या क्षेत्रातल्या त्याच्या कामावरती बोट ठेवणं किंबहुना बोट दाखवणं इतपत आपण मोठे नाही आहोत. मला फक्त राहुल दादा पाटील आणि संतोष मामा साळुंके यापेक्षा वैभव मामा साळुंके यांना असं सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून, खरं तर ही हार आम्हाला पचलेली नाही, किंबहुना एखाद्या क्षेत्रात फार मोठी कामगिरी केलेले दोन चेहरे एखाद्या मैदानात एकत्रित येतात आणि सेमील त्यांचा पराभव होतो. या गोष्टी खरं तर कुठंतरी म्हणजे नकळत जीवाला चटका लावून जाणार आहेत. आणि म्हणून ही जोडी म्हणजे आता एक दुसरी गोष्ट म्हणजे घोटवड्याच्या मैदानात बकासूरच्या पायाला थोडी दुखापत झाली आणि एवढं असून सुद्धा त्यानं 2 नंबर केला, ही सुद्धा एक वाखाणण्याजोगी त्याची कामगिरी आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीतून बकासूर बरा झाल्यानंतर ज्यावेळी तो सर्व बाजूंना ठीक होईल आणि एका चांगल्या मैदानात, हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी मैदानात उतरणार असेल, त्यावेळी मथुर आणि बकासूरने एकत्रित यावं आणि महाराष्ट्राला पुन्हा दाखवून द्यावं, कारण आम्ही अजून विजलेलो नाही आहोत. विजलो आज जरीही हा आमचा अंत नाही, पेटू उद्या नव्याने, सामर्थ्य नाशवंत नाही. हे दोघांनीही दाखवून द्यावं. त्यांचं सारथ्याचं काम बबलू चाचांनाच पुन्हा एकदा करावं. तुमच्या कामावरती समाजानं म्हणण्यापेक्षा या शरीर क्षेत्रातल्या काही माणसांना बोट ठेवलं, ते बोट तुम्ही तुमच्या कर्तृत्वातून खाली घ्यायला लावावं, एवढीच आशा आहे. बकासूर ठीक व्हावा. शेवटी तो देवाचा नंदी आहे, परंतु देवाला सुद्धा दुःख सहन करावं लागलं. हा तर देवाचा नंदी आहे, त्याला सुद्धा थोडाफार संघर्ष आणि दुःख सहन करावं लागणारच की. त्याचं दुःख आमच्या मनाला आहेच. माझ्याच काय, माझ्यासारख्या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या कित्येक तरी बैलगाडा शौकीनांना सुद्धा ती खंत आहे. बकासूर लवकरच बरा व्हावा हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि पुढील येत्या मैदानांसाठी मथुर बकासूर बबलू चाचा या त्रिकुटाला शुभेच्छा देतो. तोपर्यंत जय महाराष्ट्र.